नमस्कार, मी प्रिया श्रीकांत चंद्रात्रेय. ॲक्च्युली पूर्ण नाव माझं प्रियंवदा श्रीकांत चंद्रात्रेय असं आहे. आणि एक 3-1 वर्षापूर्वी गुगलवरती आम्ही Madhavbaugचं हे बघितलं आणि मग सर्च केला. तेव्हा आम्ही पुण्यात होतो, तर आम्हाला तिथे एक सेंटर सापडलं त्यांचं. आम्ही तिथे गेलो आणि कारण माझे मिस्टर हार्ट पेशंट होते, मग तिथे आम्हाला मी पण त्यांच्याबरोबर ट्रीटमेंट घेतली. तर माझे तेव्हा गुडघे दुखत होते आणि माझा थायरॉईडचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे. तर तिथे एक 8 दिवसाची ट्रीटमेंट घेतल्यावर मला खूप बरं वाटलं. म्हणून आम्ही मग हे इथं खोपोलीचं Madhavbaug बघायला आलो. तर इथे खूपच प्रसन्न वाटलं, म्हणजे बघितल्यानंतरच की इथलं वातावरण, इथलं सगळं बाहेरचं ॲटमॉस्फिअर, झाडी वगैरे छान, अगदी एक जस्ट लाईक अ रिसॉर्ट असं वाटलं. म्हटलं की इथे येऊन राहावं बाबा, आता असं नुसतं येऊन राहता येत नाही आहे. मग माझ्या मिस्टरांच्या ट्रीटमेंटसाठी आम्ही इथं आलो. एक 8 दिवस त्यांची ट्रीटमेंट घेतली. मग मी माझ्या टेस्ट केल्या येऊन. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं डॉक्टरनी की तुमचा गुडघ्याचा त्रास आहे मला. तर गुडघे माझा एक झिजलेला आहे आणि डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं. पण त्यांचं म्हणणं पडलं डॉक्टरांचं इथल्या की तुम्ही थोडी आमची ट्रीटमेंट घेऊन बघा, बरं वाटेल. मग मी आता 22-23 तारखेला इथे ॲडमिशन घेतली आणि एक 7 दिवसात माझं इथे पंचकर्म, सगळ्या टेस्ट, चालायची टेस्ट, हार्टची टेस्ट, सगळ्या टेस्ट झाल्या. गुडघ्याचं फिजिओथेरपी झालं, त्याच्यानंतर एक्सरसाइजेस झाले, सायकलिंग झालं. तर या 8 दिवसामध्ये आत्ता मला खूपच बरं वाटतं आहे. म्हणजे अगदी मी एक 30-40% तर नक्कीच बरं वाटते, पूर्णपणे नाही आहे, हळूहळू होणार आहे ते. हां, आणि दुसरं मुख्य की वजन माझं जवळजवळ 70 किलो 700 ग्रॅम असं होतं, तर आता 2 किलोनी पूर्णपणे उतरलेलं आहे आणि 68 किलो 600 ग्रॅम झालेलं आहे. तर तो मला आनंद नक्कीच आहे. आणि बाकी एकूण सगळा स्टाफचं कोऑपरेशन अत्यंत उत्तम आहे. पंचकर्ममध्ये तिथल्या रिसेप्शनिस्ट, त्याच्यानंतर ज्या पंचकर्म मसाज करणाऱ्या ज्या मुली होत्या त्या अत्यंत सॉफ्टली त्यांनी मी सांगेल तसं त्यांनी मला मसाज केला आणि त्याचं मला खूप समाधान आहे. आणि आता इथे फॉलोअपसाठी यायचं सांगितलं आहे त्यांनी, तर मी नक्कीच येणार आहे आणि बरं वाटेल असं मला आशा करूयात. आणि Madhavbaugचे मी धन्यवाद मानते की तब्येती सुधारणा आहे की गुडघाचं मी हा त्रास देतो आणि जास्त चालू शकत नव्हते, पण माझी आता 6 मिनटाची टेस्ट ओके आली चालण्याची, ECG okay आहेत, BP माझं ओके आहे, शुगर नॉर्मलवरती आहे माझी. त्याच्यानंतर माझा बाकीचा दम लागत होता ॲक्च्युली, तर तो माझा हळूहळू कमी झाला. म्हणजे सकाळी उठून लवकर जे मी फिरत होते ती सवय नव्हती, एवढ्या पहाटे उठून सगळं आवरायची आणि हे करायची, तर ते इथे 7 दिवसात ती सवय पण लागली आणि त्यांनी खूप प्रसन्न वाटलं. आणि इथलं वातावरणामुळे कदाचित असेल मनावर पण त्याचा छान परिणाम झाला. सगळ्यात जास्त इथलं मंदिर मला खूप आवडलं आणि मी थोडी आध्यात्मिक आहे, त्यामुळे इथे मंदिरात मी येऊन दर्शन घेऊन जप केला. माझं जे काही स्तोत्रमंत्र म्हणायचे ते इथं बसून म्हटले, हवन अटेंड केलं. इथलं हवनाचं आम्हाला खूप आवडलं, इथलं तो फायदा पण झाला.
त्यामुळे एकूणच इथलं वातावरण छान आहे, आम्हाला खूप आवडलं. आम्ही नक्कीच इथे येऊ. सगळा स्टाफ चांगला आहे. अगदी एंट्री केली तेव्हापासूनच आणि आता आम्हाला डिस्चार्ज मिळतो आहे. पूर्ण वातावरण कॅन्टीनमध्ये सगळं व्यवस्थित होतं. मी पेशंट असतानाही मला त्यांनी जे हवं ते दिलं आणि जसं पाहिजे तसं व्यवस्थित अटेंड केलेलं आहे.